नमस्कार मित्रांनो, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यंदाच्या म्हणजे 2024 मध्ये सोयाबीनची लागवड करण्यासाठी टॉप 10 सोयाबीनच्या जातींची माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर सोयाबीनची लागवड करणार असाल, तुम्हाला जर सोयाबीनच्या वाणांबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ छोटासा असणार आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. सुरुवातीला आपण माहिती जाणून घेऊया फुले संगम म्हणजे KDS 726 या वाणाबद्दल. मित्रांनो, हे जे काही वाण आहे ते महात्मा फुले कृषी विद्यापीठातून 2017 ते 18 साली प्रसारित करण्यात आलेलं आहे. या वाणाचा कालावधी जर आपण पाहिला तर 105 ते 110 दिवसांचा आहे. या व्हरायटीमध्ये आपल्याला दाण्यांचा जाड आकार त्या ठिकाणी दिसून येतो, त्यामुळे वजनामध्ये चांगल्या प्रकारे भरणारं हे वाण आहे. भारी जमीन आणि चांगलं व्यवस्थापन असेल तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी उत्पादन वाढीमध्ये चांगली मदत मिळते. याची लागवड करण्यासाठी तुम्ही 45 बाय 8 किंवा 45 बाय 10 सेंटीमीटरचं अंतर घेऊ शकता. तुम्हाला चांगल्या प्रकारे वाढ होऊन चांगलं उत्पादन मिळेल दिसून येईल. सरासरी उत्पादन विद्यापीठानुसार प्रति हेक्टरी तुम्हाला 25 ते 30 क्विंटल या ठिकाणी या वाणामधून मिळू शकतं. यानंतर दुसऱ्या नंबरचं वाण आहे ते म्हणजे फुले किमिया म्हणजेच KDS 753 हे वाण. मित्रांनो, हे देखील वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठातून 2019 ते 20 साली प्रसारित करण्यात आलेलं आहे. 100 ते 105 दिवसाचं हे वाण आहे. याच्यामध्ये देखील आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचा दाणा म्हणजे जाड दाणा मिळतो. अतिशय चांगले उत्पादन देणारे हे वाण आहे. तुम्ही 45 बाय 7 किंवा 45 बाय 10 सेंटीमीटरवरती याची लागवड करू शकता. सरासरी उत्पादन जर या वाणामधून आपण पाहिले तर प्रति हेक्टर तुम्हाला 27 ते 32 क्विंटल उत्पादन याच्यापासून मिळू शकतं. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं वाण आहे, त्याचं नाव आहे फुले दुर्वा, ज्याला आपण KDS 992 असं म्हणतो. फुले दुर्वा हे वाण 2021 मध्ये प्रसारित करण्यात आलेलं आहे आणि हे वाण खास करून दक्षिण महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्यांच्या लागवडीसाठी शिफारशीत करण्यात आलेलं आहे. फुले दुर्वा हे वाण मध्यम कालावधीचं वाण आहे, म्हणजे 95 ते 100 दिवसामध्ये हे वाण काढणीला येऊ शकतं. तुम्ही जर चांगलं व्यवस्थापन केलं तर चांगलं उत्पादन तुम्हाला मिळू शकतं. प्रति हेक्टरी याची शिफारस जी आहे प्रति हेक्टरी जवळजवळ 27 ते 35 क्विंटल उत्पादन तुम्हाला मिळू शकतं. यानंतर चौथ्या क्रमांकाचं वाण आहे ते म्हणजे PKV आंबा हे वाण. हे वाण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाद्वारे जवळजवळ 2020 ते 21 मध्ये प्रसारित करण्यात आलेलं आहे. या वाणाचा कालावधी आपल्याला 95 ते 96 दिवसाचा मिळून येतो. चांगलं व्यवस्थापन केलं तर नक्कीच तुम्हाला चांगलं उत्पादन मिळू शकतं. या वाणासाठी जर लागवडीचं अंतर आपण पाहिलं तर तुम्ही 38 बाय 5 सेंटीमीटर किंवा 45 बाय 8 सेंटीमीटरवरती याची लागवड करू शकता. बदलत्या हवामानासाठी हे अतिशय अनुकूल वाण आहे आणि शेंगा फुटण्याचं प्रमाण तुम्हाला या वाणामध्ये कमी दिसून येतं.
पाचव्या क्रमांकाचं वाण आहे ते म्हणजे PDKV yellow gold. Doctor Panjabrao Deshmukh कृषी विद्यापीठ अकोलाद्वारे जवळजवळ 2018मध्ये हे वाण प्रसारित करण्यात आलेलं आहे. 95 ते 100 दिवसाचं हे वाण आहे. मूळकूज आणि विषाणूजन्य रोगासाठी हे प्रतिकारक वाण समजलं जातं. यानंतर सहाव्या क्रमांकावरती वाण येतं ते म्हणजे PDKV सुवर्ण सोया हे वाण. मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाद्वारे हे वाण 2019मध्ये प्रसारित करण्यात आलेलं आहे. 98 ते 102 दिवसाचं हे वाण आहे आणि सरासरी उत्पादन या वाणामध्ये आपण जर पाहिलं तर 24 ते 28 क्विंटल प्रति हेक्टर मिळू शकतं. यानंतर सातव्या क्रमांकाचं वाण आहे ते म्हणजे JS 935 हे वाण. मित्रांनो, हे वाण 2002 साली प्रसारित झालेलं आहे. 95 ते 90 दिवसाचं हे वाण आहे. हलकी तसेच मध्यम जमिनीसाठी अतिशय उत्कृष्ट समजले जाणारे हे वाण आहे. या वाणामध्ये लागवडीचं अंतर जर आपण पाहिलं तर 30 बाय 6 ते 38 बाय 8 सेंटीमीटरवरती तुम्ही याची लागवड करू शकता आणि या वाणामधून सरासरी उत्पादन जर आपण पाहिलं तर 20 ते 25 क्विंटल उत्पादन तुम्हाला प्रति हेक्टर मिळू शकतं. यानंतर आठव्या क्रमांकाचं वाण आहे ते म्हणजे JS 335 हे वाण. 1994 मध्ये प्रसारित झालेलं अतिशय लोकप्रिय हे वाण आहे. 95 ते 100 दिवसाचं हे वाण आहे. 38 बाय 10 सेंटीमीटर लागवड करण्यासाठी याला शिफारसित करण्यात आलेलं आहे. मध्यम ते भारी जमिनीसाठी लागवडीसाठी हे योग्य समजलं जातं. सरासरी उत्पादन जर आपण पाहिलं तर प्रति हेक्टर तुम्हाला 25 ते 28 क्विंटल उत्पादन या वाणापासून मिळू शकतं. यानंतर नवव्या नंबरवरती वाण येतं ते म्हणजे JS 2098 हे वाण. 2017 ते 18 साली प्रसारित झालेले हे वाण आहे. उंच वाढणारं आणि हार्वेस्टरनी काढण्यासाठी योग्य हे वाण आहे. याचा जर परिपक्व कालावधी पाहिला तर 95 ते 98 दिवसामध्ये हे वाण काढणीला येतं आणि या वाणापासून सरासरी उत्पादन जर आपण पाहिलं तर 25 ते 28 क्विंटल उत्पादन तुम्हाला प्रति हेक्टर मिळू शकतं. यानंतर दहाव्या क्रमांकाचं वाण आहे ते म्हणजे JS 9560 हे वाण. जवळजवळ म्हणजे लवकर येणारं वाण याला आपण समजतो. 82 ते 88 दिवसामध्ये हे काढणीला येतं. 4 दाण्याचा शेंगा असलेलं हे वाण समजलं जातं आणि दुष्काळयुक्त भागामध्ये अतिशय उत्कृष्टरित्या याची वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, ही होती सोयाबीन पिकाच्या टॉप 10 वाणांची जातींची संपूर्ण माहिती. आता तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की तुमच्या भागामध्ये कोणतं बियाणं उपलब्ध आहे किंवा तुमच्या भागामध्ये कोणत्या बियाणाचा कशा प्रकारे अनुभव राहिलेला आहे शेतकऱ्यांना. सोयाबीन लागवडीबद्दल तुम्हाला जर इतर माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही कृषि डॉक्टर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता किंवा कृषि डॉक्टर या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता गुगलवरती जाऊन, त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल किंवा तुमचा प्रश्न तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये देखील लिहू शकता, त्याला देखील मी उत्तर देईल. माहिती या ठिकाणी संपलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक्स, कमेंट, शेअर करा आणि अजून देखील कृषि डॉक्टर या मराठी यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.